हळद संशोधन केंद्राच्या अध्यक्षपदी माजी खासदार हेमंत पाटील यांची निवड. नांदेड येथे शिवसैनिकांनी केले जोरदार स्वागत. सविस्तर बातमी अशी की माजी खासदार हेमंत पाटील यांची बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचे प्रथमच नांदेड शहरात आगमन झाले. त्यानंतर शिवसैनिकांनी उत्साहात त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले, हळद पिकाचे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते. महाराष्ट्र हा जगात सगळ्यात मोठ्या प्रमाणावर हळद पीक उत्पादन करणारं राष्ट्र आहे. या मंडळाच्या माध्यमातून या पिकाला निश्चितच मी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच मुख्यमंत्री व दोन्ही मुख्यमंत्री यांचे देखील आभार मानले. आगामी विधानसभेमध्ये हिंगोली नांदेड जिल्ह्यात महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी काम करणार असल्याची प्रतिक्रिया देखील माजी खासदार हेमंत पाटील यांनी दिली आहे.
यांनी आपल्याला न्याय दिलेला आहे, एक मंत्री पदाचा दर्जा दिलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
मी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा, माननीय मंत्री दादा भुसे आणि मंत्रिमंडळाच्या सर्व मंत्री महोदयांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी आज मला दर्जा दिला. हा सन्मान मी हळद उत्पादक शेतकऱ्यांचा सम समजतो, हळदीचा समजतो. मागच्या दर दशकभरामध्ये हळद या पिकामध्ये मी काम करतो आणि या पिकासाठी एक मोठं रिसर्च सेंटर वसमत इथं होऊ घातलं आहे. जवळपास आठशे कोटी रुपये सर्वसाधारण शासनाने यासाठी मंजूर केलेले आहेत आणि त्यानिमित्तानं दोन हजार दहा ते दोन हजार वीस जो काही हळदीला भाव होता साडेपाच हजाराच्या दरम्यान, हा भाव आपण बघताय की दोन हजार एकवीसपासनं तेरा हजाराच्या पुढे हा भाव गेलेला आहे. एन सी डी एक्सचं केंद्र तिथं होतं आहे, मोठं I radiation centre होतं आहे, मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क, असे अनेक प्रकल्प वसमतने इथे येऊ घातलेले आहेत आणि त्या माध्यमातून या भागातले बेरोजगार असतील, व्यापारी असतील आणि शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्याचा सन्मान म्हणून हा दर्जा दिलेला आहे. निश्चित चांगलं काम आमच्या हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
नांदेड जिल्ह्यामध्ये आता काय मग कालच पालकमंत्री म्हणले एक आठ ते दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि शिवसैनिक सज्ज झालेले आहेत मुख्यमंत्री शिंदे गटाचे, तर आपल्याकडे कोणकोणत्या सीटा तुम्ही हस्तगत करून घेणार आहे?
नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड उत्तर, दक्षिण, त्याचबरोबर देगलूर, हदगाव या पूर्वीपासून शिवसेनेकडं असलेल्या जागा आहेत, लोहा कंधार, तर या शिवसेनेच्या जागा या निश्चित शिवसेनेकडे राहतील. आमच्याकडे उमेदवार पण ताकदवर उमेदवार आहेत आणि निश्चित हिंगोली आणि नांदेडमध्ये मोठ्या
जसं म्हणलात की आपण आज मंत्री झालेले आहात हळदीचे, तर त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना हळदीला किंवा इतर अ, पिकांसाठी कशा पद्धतीने शेतकऱ्यांची मदत करणार आहात?
मी हळदीसाठी काम करतोय मागच्या दशकभरामध्ये.
तर आपला हिंगोली जिल्हा किंवा नांदेड जिल्हा किंवा आजूबाजूची परभणी, वर्धा, यवतमाळ हा जो परिसर आहे, साधारणतः देशाला पन्नास लाख टन हळद लागते. त्याच्यापैकी पंचवीस लाख टन हळद त्या आजूबाजूच्या पाच सात जिल्ह्या जिल्ह्यामधनं आदिलाबाद, निजामाबाद या पट्ट्यातनं जाते. आणि याच्यासाठी एक चांगलं रिसर्च सेंटर असलं पाहिजे. या माध्यमातून चांगले टिश्यू कल्चरचे बेणे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. इन्कम डबलिंग जे पंतप्रधानांनी सांगितलं तशा दुप्पट उत्पन्न देणाऱ्या प्रजाती निर्माण झाल्या पाहिजे. टिश्यू कल्चरचे बेणे असले पाहिजे. यासाठी आम्ही काम करतोय. तशा पद्धतीचे वाण आम्ही भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर यांच्याबरोबर विकसित करत आहोत. प्रोसेसिंग बघता आपण पारंपरिक पद्धतीने प्रेशर कुकरमध्ये हळद शिजवल्या जाते, अनेकदा ॲक्सिडेंट्स होतात, शेतकरी मृत्युमुखी पडतात. परंतु मोठा पाच हजार टनाचा प्रोसेसिंग प्लांट वसमती इथं होऊ घातलेला आहे. आपली बाहेर देशामध्ये हळद जात नाही, कारण त्याच्यामध्ये विषाणू असतात, खतांचे अंश त्याच्यामध्ये सापडतात. त्यासाठी मोठं पाच के सी आय क्षमतेचं I radiation centre Vasmat इथं उभं राहत आहे आणि याचा निश्चित लाभ आयातदार, निर्यातदार, शेतकरी, बेरोजगार तरुण यांना होईल आणि एक चांगलं आर्थिकदृष्ट्या एक चक्र या भागामध्ये फिरेल आणि लोक सधन होतील.
आगामी विधानसभा निवडणुका चार पाच दिवसावर येऊन आचारसंहिता लागणार आहे. त्या अनुषंगानं आपलं पण नाव वर्णीमध्ये आहे की आपण थांबणार आहात नांदेड दक्षिणमधून, त्या अनुषंगानं आपण काय सांगणार आहात?
नाही, मी अजून कुठल्याही प्रकारचं काही ठरवलेलं नाही आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्या पद्धतीने मी नांदेड आणि हिंगोली दोन्ही जिल्ह्यातल्या युतीच्या उमेदवारांसाठी काम मात्र निश्चित करणार. Thank you.